नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद गुट्टे. तर मित्रांनो, आज आपला जो व्हिडिओ आहे ते ITI जे इलेक्ट्रीशियन वायरमॅन ट्रेडचे 1st Yearचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, या भागामध्ये आपण जे NIMI पॅटर्ननुसार MCQ प्रश्न आहेत ते घेणार आहोत. तर मित्रांनो, एक विशेष गोष्ट की जे ITIचे विद्यार्थी आहेत 1st Yearची, त्यांचं प्रॅक्टिकल एक्झाम आहे 15 जुलै 2025. तर मित्रांनो, आणि सेकंड इयरचं आहे 18 जुलै 2025पासून. तर मित्रांनो, आता जवळच MCQ CBT पॅटर्ननुसार आपली एक्झाम होणार आहे. तर त्यानुसार आपण काय केलं, सिरीज सुरू केलेली आहे. वेळ न घालवता सुरू करूया सिरीजचा पहिला प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या या भागातील पहिला प्रश्न. तर मित्रांनो, आता तुम्हाला पहिला प्रश्न आहे की आकृतीमध्ये दाखवलेली डोमेस्टिक वायरिंगची कोणती टेस्ट आहे? तर मित्रांनो, जी तुम्हाला डायग्राम आहे त्याच्यामधील विचारलं आहे की कोणती डायग्राम आहे. Option A polarity test, option B open circuit test, option C कंडक्टर्समधील insulation resistance test, option D conductors व अर्थमधील इन्सुलेशन रेजिस्टन्स टेस्ट. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला गेस करायचं आहे, काय असू शकेल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए पोलॅरिटी टेस्ट. तर मित्रांनो, घेऊया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. तर मित्रांनो, आपल्याला हसत खेळत शिकायचं आहे. आलं काय, तुम्हाचे प्रश्न तेच आहेत, पण थोडं एक लॉजिकली गोष्ट आपण जर कोणती गोष्ट करत असेल तर ती आपल्याला लवकर लक्षात राहते. त्यासाठी आपण ह्या खेळाच्या माध्यमातून तुम्हाला एक आवड निर्माण करण्याची, आपण हे लक्षात राहण्यासाठी आपण ही एक अनुभव प्रयोग केलेला आहोत. तर दुसरा प्रश्न असा आहे की AC parallel सर्किटमध्ये रिॲक्शन उलटा म्हणजे रिस्क काय आहे? तर मित्रांनो, या option A conductance, option B susceptance, option C impedance, option D admittance. तर मित्रांनो, आता तुम्हाला जर वाटलं आता आपण खेळ कसा, तर आता लक्षात घ्या, जसं आपण KBC मध्ये काय असतं, 50-50 त्याप्रमाणे सुद्धा आपण सुविधा केलेली आहे की तुम्हाला वाटतं की ह्याच्यामध्ये दोन चुकीचे उत्तर वगळायचे आहेत, आपण तेही वगळू शकता. आता तर या दोन मध्ये काय असू शकेल? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी सस्पेंड. आलं का लक्षात मित्रांनो? पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. तर मित्रांनो, कोल्ड कॅथोड लॅम्प कोणता आहे? Option A neon sign lamp, option B halogen lamp, option C mercury vapour lamp, option D fluorescent lamp. तर मित्रांनो, यामध्ये आता अजून एक आपण ट्विस्ट केलेला आहे. जर चुकीचं उत्तर असेल तर काय होईल ही तुम्हाला मी दाखवतोय. याच्यात ही जर तुम्हाला आवडली असेल तर आपण तुम्हाला अशीच गेम लिंक तयार करून मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. आता आपण जर काही जणांना वाटलं हॅलोजन लॅम्प आहे, हा उत्तर चुकीचा आहे. आपण करेक्ट आन्सर पाहूया काय आहे, निऑन साइन लॅम्प, म्हणजे ऑप्शन ए या प्रश्नाचे उत्तर आहे. तर पाहूया पुढील प्रश्न. मायक्रोवेव्ह ओव्हन मध्ये स्टीर मोटरचे कार्य काय आहे? ऑप्शन ए विद्युत चुंबकीय ऊर्जा फिरवणे आणि परावर्तित करणे, ऑप्शन बी थंड हवा आत खेचणे, ऑप्शन सी गरम हवा बाहेर टाकणे, ऑप्शन डी उष्णता समानपणे पसरवणे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए विद्युत चुंबकीय ऊर्जा फिरवणे आणि परावर्तित करणे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. थ्री फेज सिस्टम मध्ये तटस्थ प्रवाह म्हणजे न्यूट्रल करंट शून्य कधी असतो? Option A unbalance system, option B three phase व्यावसायिक भार म्हणजे commercial load, option C three phase घरगुती भार म्हणजे domestic load, three phase domestic load, त्याच्यानंतर बॅलन्स स्टार सिस्टम. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D balance star system. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
जे तुम्हाला डायग्राम दिलेली आहे किंवा आकृती दिलेली आहे त्या आकृतीमध्ये सिम्बॉल कोणता आहे तुम्हाला ओळखायचा आहे मित्रांनो. तर option A ceiling fan, option B bracket fan, option C table fan, option D exhaust fan. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए सीलिंग फॅन. तर मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. पर्यायी चुंबकीय क्षेत्रात ठेवलेल्या धातूवर काय परिणाम होतो? म्हणजे त्यांनी काय विचारले की पर्याय म्हणजे चुंबकीय क्षेत्रात ठेवलेल्या धातूवर काय परिणाम होतो? Hysteresis, option A eddy current, option C dielectric stress, option D skin effect. तर मित्रांनो जे चुंबकीय क्षेत्राचा म्हणजे धातूवर कोणता परिणाम होतो तर सगळ्यात जास्त परिणाम हा एडी करंटचा होतो मित्रांनो. त्यासाठी या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी एडी करंट. तर पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. कोणत्या एसी सर्किटमध्ये V आणि I मधील फेज संबंध खालील प्रमाणे आहेत? ऑप्शन ए रेझिस्टन्स आणि कॅपॅसिटन्स सर्किट, ऑप्शन बी शुद्ध कॅपॅसिटन्स सर्किट, ऑप्शन सी शुद्ध रेझिस्टिव्ह सर्किट, ऑप्शन डी शुद्ध प्रेरक सर्किट. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी प्युअर शुद्ध प्रेरक सर्किट. तर मित्रांनो तुम्हाला या गेम म्हणजे या प्रश्नाद्वारे किंवा ही जे आपलं लॉजिक आहे किंवा आपण हे वापरण्याचं तुम्हाला कसं वाटतंय कमेंटद्वारे नक्की कळवा आपल्याला. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर मित्रांनो हा जो प्रश्न आहे, समांतर सर्किटमध्ये एक शाखा ओपन केल्यावर काय परिणाम होतो? तर याच्यामध्ये विचारलेलं आहे की what is the effect of the parallel circuit with one branch open. तर मित्रांनो ऑप्शन ए प्रवाह समान राहील, ऑप्शन बी व्होल्टेज ड्रॉप वाढेल, ऑप्शन सी त्या शाखेत कोणताही प्रवाह नाही, ऑप्शन डी संपूर्ण सर्किट बंद होईल. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी त्या शाखेत कोणतेही प्रवाह नाही. तर मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
आता तुम्हाला एक डायग्राम दिलेली आहे, त्या वायरिंग डायग्रामचे नाव त्यांनी विचारले. त्या डायग्राम मध्ये काय केलेलं आहे, वायरिंग केलेली, वायरिंगची डायग्राम केलेली आहे, ती तुम्हाला ओळखायची आहे की ही डायग्राम कोणत्या वायरिंगची आहे. Option A Jena wiring, option B hostel wiring, option C tunnel wiring, option D godown wiring. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए जिना वायरिंग. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला दोन स्विच दिसत आहेत, त्याच्यानंतर एक बल्ब दिसत आहे. म्हणजे याचं काय आहे की दोन ठिकाणून एक बल्ब आपल्याला ऑपरेट करायचा आहे. तर अशा ठिकाणी अशा प्रकारची जी वायरिंग आहे आपण जिना वायरिंग साठी वापर करतो. तर पाहूया पुढील प्रश्न. आता आकृतीत दाखवल्याप्रमाणे चिन्हाचे नाव काय आहे, म्हणजे तुम्हाला इथे सिम्बॉल दिलेला आहे मित्रांनो, त्या सिम्बॉलचं तुम्हाला कोणता आहे ते ओळखायचं आहे. Option A single pole multi position switch, option B two pole one way switch, option C bell push switch, option D two way switch. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे option A single pole multi position switch. तर मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. वायरचे हुक आणि लूप बनविण्यासाठी कोणती पकड वापरले जाते? तर विचारलेलं आहे which pliers in use for making the wire hook and loop. म्हणजे लूप आणि हुक वायर म्हणजे बनवण्यासाठी तुम्हाला कोणत्या पकडीचा वापर केला, कोणत्या प्लायरचा वापर केला जातो. तर option A flat nose plier म्हणजे सपाट नाक पकड, option B long nose plier लांब नाक पकड, option C diagonal cutting plier कर्ण कापीत पकड, option D round nose plier. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे option B long nose plier. आलं का लक्षात मित्रांनो? पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. सिरीज सर्किट मध्ये रेजिस्टन्स उघडल्यास काय होईल?
तर मित्रांनो, प्रश्न असा आहे, what will happen if a resistance is open in a series circuit? तर ऑप्शन ए, संपूर्ण सप्लाय व्होल्टेज उघडलेल्या रेजिस्टन्सवर दिसेल. ऑप्शन बी, प्रवाह पूर्ण उघडलेल्या रेजिस्टर मधून वाहील. ऑप्शन सी, उघडलेल्या रेजिस्टरमध्ये अधिक पॉवर लॉस. ऑप्शन डी, कोणतेही व्होल्टेज दिसणार नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, संपूर्ण सप्लाय व्होल्टेज उघडलेल्या रेजिस्टरवर दिसेल. तर पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. निऑन दिव्यामध्ये विद्युत प्रवाहाचा कोणता परिणाम होतो? ऑप्शन ए, गॅस आयोनायझेशन प्रवाह. ऑप्शन बी, रासायनिक प्रवाह. ऑप्शन सी, मॅग्नेटिक प्रवाह. ऑप्शन डी, हीटिंग प्रवाह. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन गॅस आयोनायझेशन प्रवाह. तर पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. प्रकाश स्रोताद्वारे एका युनिट सॉलिड अँगलला दिलेल्या प्रकाश प्रवाहाला काय म्हणतात? प्रकाशमान, option B lumen, option C प्रकाश तीव्रता, ऑप्शन डी प्रकाश प्रवाह. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी प्रकाश तीव्रता म्हणजे ल्युमिनियस इंटेन्सिटी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. संभाव्य ट्रान्सफॉर्मरचा प्रायमरी भाग पातळ वायरने व जास्त वळणाचे का बनवला जातो? ऑप्शन ए, दुय्यम प्रवाह कमी करण्यासाठी. ऑप्शन बी, कमी प्रतिबाधा देण्यासाठी. ऑप्शन सी, प्रायमरी करंट वाढवण्यासाठी. ऑप्शन डी, उच्च प्रतिबाधा देण्यासाठी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, उच्च प्रतिबाधा देण्यासाठी, टू ऑफर हाय इम्पिडन्स. तर पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
क्रॅकल टेस्ट मध्ये ओलावा असलेल्या ट्रान्सफॉर्मर तेलाचा संकेत कोणता आहे? ऑप्शन ए क्रॅकल आवाज येतो, ऑप्शन बी गुंजारण येतो, ऑप्शन सी सळसळ आवाज येतो, ऑप्शन डी फ्लॅश ओव्हर होतो. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए क्रॅकल आवाज येतो. तर पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. आकृतीनुसार सर्किटचे एकूण आउटपुट व्होल्टेज किती आहे? तर मित्रांनो, तुम्हाला इथे व्होल्टेज दिलेला आहे, त्याचं तुम्हाला आउटपुट काढायचं आहे. तर इथे किती दिलेला आहे? 1.5 व्होल्टेजचे 3 तुम्हाला दिलेले आहेत. तर त्याच्यातून तुम्हाला काय काढायचं की एकूण व्होल्टेज, पूर्ण एकूण किती व्होल्टेज आहे हे तुम्हाला काढायचे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 4.5 व्होल्टेज. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. मल्टीमीटरने कोणते विद्युत परिणाम थेट मोजता येत नाही? Option A power, option B resistance, option C AC voltage, option D DC voltage. तर मित्रांनो, मल्टीमीटरने तुम्ही कोणते विद्युत परिणाम हे थेट मोजता येत नाही. तर त्याच्यामध्ये आहे मित्रांनो ऑप्शन ए पॉवर आपण मोजता येत नाही डायरेक्ट, आपण रेजिस्टन्स मोजतो जो की ओहम मध्ये असेल, AC voltage आहे, DC voltage आहे, आपण मोजू शकतो, पण पॉवर डायरेक्ट मोजू शकत नाही. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए पॉवर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. UG केबलमध्ये एक्स चिन्हांकित भागाचे नाव काय आहे? तर मित्रांनो, तुम्हाला एक डायग्राम दिलेली आहे जी अंडरग्राउंड केबलची आहे. तर त्या अंडरग्राउंड केबलमध्ये तुम्हाला एक्स चिन्हांकित केलेल्या भागाचे नाव सांगायचं आहे. Option A armouring, option B bending, option C serving, option D lead sheath. तर मित्रांनो, आता या प्रश्नाचे उत्तर काय असेल बाबा, तुम्हाला काय वाटतंय आपल्याला कमेंटद्वारे कळवलं तर खूप चांगलं होईल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी लीड शीथ. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
बेल्ट युजी केबलमध्ये एक्स भागाचे नाव काय आहे? इथे सुद्धा तुम्हाला अंडरग्राउंड केबल बद्दलच विचारलेलं आहे. तर मित्रांनो, option A jute filling, option B armouring, option C lead sheath, option D paper insulation. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी लीड शीथ. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. विद्युत प्रवाह कोणत्या दिशेने वाहतो? ऑप्शन ए पारंपरिक दिशेने, ऑप्शन बी प्रत्यक्ष दिशेने, ऑप्शन सी प्रवाह वाहत नाही, ऑप्शन डी इलेक्ट्रॉनच्या चळवळीच्या दिशेने. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए पारंपरिक दिशेने. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. एक विद्युत सर्किटमध्ये करंट वाहण्यासाठी काय आवश्यक आहे? ऑप्शन ए उघड सर्किट, ऑप्शन बी बंद सर्किट, ऑप्शन सी केवळ विद्युत स्रोत, ऑप्शन डी केवळ व्होल्ट मीटर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बंद सर्किट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. कोणता घटक विद्युत प्रवाहाला प्रतिकार देतो? तर मित्रांनो, इथे तुम्हाला विचारायचे करंट आहे, त्या करंटला कोण प्रतिकार करतो? तर मित्रांनो, option A condenser, option B diode, option C resistor, option D transformer. तर मित्रांनो, आपण करंटमध्ये जो प्रतिरोध करण्याचं काम करतो म्हणजे प्रतिकार करण्याचं काम, रोखण्याचं काम कोण करतं? तर रेजिस्टर त्याचं रोखण्याचं काम करतं. त्याच्यामुळं या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. कोणता घटक एका दिशेनेच विद्युत प्रवाह जाऊ देतो? Option A transformer, Option B inductors, option C condensers, option D diode. तर मित्रांनो, इथे विचारलेलं आहे की जो विद्युत प्रवाह आहे म्हणजे करंट जो आहे तो एकाच दिशेने कोणता घटक जाऊ देतो, त्यांनी विचारतोय प्रवाह करू देतो. तर मित्रांनो, ट्रान्सफॉर्मर हा करू देत नाही, इंडक्टर सुद्धा नाही, कंडेन्सर नाही. तर मित्रांनो, डायोड हा प्रवाह एका दिशेने काय करू शकतो, करू देतो, प्रवाहित करू देऊ शकतो, म्हणजे तो रिव्हर्स येऊ देत नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे खास इलेक्ट्रीशियन वायरमन 1st Year असो या सेकंड इयर असो त्यांच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. तसाच स्पर्धा परीक्षेत जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण हा महत्त्वाचा आहे. तर पुढला प्रश्न आहे, मीटरमध्ये कोणत्या प्रकारचा कनेक्शन असतो? तर मित्रांनो, आपल्याला विचारलेलं आहे की मीटरमध्ये कोणत्या प्रकारचे कनेक्शन केलेले असते किंवा आपण करतो. तर ऑप्शन ए समांतर म्हणजे पॅरलल, ऑप्शन बी मालिका म्हणजे सिरीज, ऑप्शन सी त्रिकोणीय म्हणजे डेल्टा, ऑप्शन डी स्टार. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी त्रिकोणीय म्हणजे पॅरलल, सॉरी या प्रश्नाचे उत्तर आहे पॅरलल. तर पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे, विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? Option A ohm meter, option B volt meter, option C ammeter, option D watt meter. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी ॲममीटर. तर मित्रांनो, विद्युत प्रवाह म्हणजे काय, जो करंट आहे, आपण करंट हा अँपिअर मध्ये मोजत असतो, त्यामुळे आपण जे मोजण्यासाठी कोणतं मीटर वापरतो तर ॲममीटर आपण वापरतो. ओहम मीटर हे रेजिस्टन्स मोजण्यासाठी वापरतात, व्होल्ट मीटर व्होल्टेज जसं आपण वापरत असतो, वेगवेगळे मीटर्स वेगवेगळ्या ह्याच्यासाठी वापरत असतो. तर करंट मोजण्यासाठी आपण ॲममीटर वापरतो. तर पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे, प्रतिकाराचे एकक काय आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे, आता त्यांनी काय विचारलं की जो रेजिस्टर आहे त्याचं एकक कोणता आहे? अँपियर हे करंटचं आहे जे की आपण ए अक्षराने दर्शवतो. नंतर व्होल्ट हे व्होल्टेजसाठी आहे जे की आपण व्ही या ह्याने दर्शवतो. तर रेजिस्टन्ससाठी आपण ओहम या म्हणजे ओहमने आपण काय करतो, रेजिस्टन्स ओळखतो. वॅट हे W या अक्षराने ओळखले जाते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी ओहम. तर पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. 1 किलोवॅट म्हणजे किती? तर मित्रांनो आता इथे काय विचारले, 1 किलोवॅट म्हणजे किती वॅट, किती वॅटचा 1 किलोवॅट असतो असं त्यांनी विचारलेलं आहे. 1000 वॅट्स बरोबर 1 किलोवॅट्स, 100 वॅट्स बरोबर 1 किलोवॅट्स, 10 वॅट्स बरोबर 1 किलोवॅट्स का 10,000 वॅट्स बरोबर 1 किलोवॅट्स? तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 1000 वॅट्स बरोबर 1 किलो वॅट. आलं का लक्षात? पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. 100 वॅट 250 व्होल्टेज रेट केलेल्या बल्बचा हॉट रेजिस्टन्स म्हणजे गरम झाल्यावरचा प्रतिकार किती आहे? Option A 625.00 ohm, option B 31.25 ohm, option C 312.50 ohm, option D 62.50 ohm. तर मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 625.00 ओहम. तर मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. बॅटरी चार्जिंग साठी कोणता उपकरण वापरतात? मित्रांनो इथे विचारलेलं आहे की बॅटरी चार्जिंग करण्यासाठी कोणतं उपकरण वापरतात? तर साहजिकच आहे, आपण मित्रांनो इन्व्हर्टर तर नाही वापरत, रेजिस्टर नाही, ट्रान्सफर, आपण चार्जर काय करतो, बॅटरी चार्जिंग करण्यासाठी वापरतो. साहजिकच आहे मित्रांनो, तुमचा मोबाईल सुद्धा चार्ज करण्यासाठी तुम्ही चार्जर वापरता, इलेक्ट्रॉनिक जे व्हेकल आहेत, गाडी आहे, त्या सुद्धा चार्ज करण्यासाठी तुम्ही काय करतो, चार्जर वापरतो. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए चार्जर. तर मित्रांनो भेटूया पुढील भागामध्ये. आपण असेच जर तुम्हाला हा गेम किंवा ह्या लॉजिक आपल्याला तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. आपला चॅनल लाईक करा, नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आपण आता एक्झाम पर्यंत घेऊन येणार आहोत. धन्यवाद.